गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या प्रसन्न सकाळी एक छान घटक पाहणार आहोत. जो घटक याआधीच आपण त्यातले दोन भाग केलेले आहेत, वार आणि महिन्यांचा दिनदर्शिकेमध्ये. याचे दोन भाग आपल्या आधीचे झालेले आहेत. जे दोन भाग आहेत ते तुम्ही बघितले नसतील तर ते अवश्य बघून घ्या, कारण त्यामध्ये आपण सूत्र सांगितले आणि काही उदाहरणे घेतले. पण यामध्ये एक वार किती वेळा येतो आणि महिना कसा तयार होतो हे आपल्याला समजून घ्यायचे आजच्या ह्याच्या, ठीक आहे. आणि पुन्हा सूत्रांची उजळणी करणार आहोत, पण घटक खूप इंटरेस्टिंग होणार आहे. ह्याच्यानंतर आयुष्यभरात तुम्हाला कोणत्या महिन्यात किती वेळा वार येऊ शकतो हे तुम्ही तोंडी सांगाल, मी इतकी खात्री देतो तुम्हाला, ठीक आहे. चला, आधीचे दोन भाग बघितले असतील तर गणित बुद्धिमत्तेच्या प्लेलिस्टमध्ये जा, त्याच्यात बघा, गणिताच्या प्लेलिस्टमध्ये जा, त्याच्यातही सापडतील चौथीच्या, ठीक आहे, पाचवीच्या बुद्धिमत्तेत. चला आपण घटकाला सुरुवात करू. तुमच्या समोर एक प्रश्न ठेवतो मुद्दाम. 8 ऑगस्ट ला, ठीक आहे, 8 ऑगस्टला किंवा 8 ऑगस्ट 2017ला, ओके, 2017ला प्रश्न वाचत चालायचे. शनिवार होता, ठीक आहे, शनिवार होता, तर बालदिनी त्याच वर्षी, बरोबर, त्याच वर्षी कोणता वार असेल, कोणता वार असेल, कोणता वार येईल, ठीक आहे. हा जो घटक आहे हा तिसरी, चौथी, पाचवी पासून सगळ्या इयत्तांना पुढे प्रत्येक परीक्षेला उपयुक्त आहे. बघा आता ह्याच्यामध्ये काय आहे, ऑगस्ट 8व्या महिन्यातला दिलेले, आपल्याला सूत्र माहिती आहे स्वाटी बाशीचं, ते मी नंतर परत सांगतो, ठीक आहे. स्वाटी बाशी ह्या सूत्रानुसार आपण जाणार आहोत, पण त्याच्या आधी तुम्हाला एक मुद्दा समजून सांगणार आहे की वार किती वेळा येतात हे समजून घेऊ, ठीक आहे. त्याच्यासाठीच आपण हा घटक केलाय, वार किती वेळा येतो, एक वार. आता एक उदाहरण सांगतो, आपल्याला महिन्यांची रचना करायची, हा प्रश्न आपण तसाच मागे ठेवू, महिन्यांची रचना करायची, तिथून सुरुवात करू. चला घटक सुरुवातीला घेऊ. तुमच्या समोर मी आता चार गोष्टी ठेवलेल्या आहेत. आपल्याला हे माहिती आहे की सामान्यपणे फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 दिवस असतात. किती दिवस असतात? 28 दिवस, ठीक आहे. त्याच्यानंतर लीप वर्षामध्ये 29 दिवस असतात आणि इतर महिन्यात काही महिन्यांमध्ये 30 असतात, काही महिन्यात 31 असतात, ठीक आहे. आता आपल्याला हे शोधायचे की एक वार किती वेळा येतो, म्हणजे आपण 28 दिवसाची रचना करू. आता बघा मी काय सांगतोय, मला सांगा 7 वार असतात, बरोबर आहे.
कोणताही वार असेल, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा. ठीक आहे, हे 7 वार प्रत्येक महिन्यात आहेत, बरोबर. मग या तारखेला सोमवार आला तर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, परत तोच वार रिपीट होईल. ठीक आहे, म्हणजे 7 वार आहेत. आता इकडं बघा, फेब्रुवारी महिना आपण घेतला. ठीक आहे, फेब्रुवारी महिना घेतला, सामान्य याचा 28 दिवसांचा महिना आहे. याच्यातले वार सांगतो, 4 वार, एक वार 4 वेळा, दुसरा वार 4 वेळा, तिसरा वार 4 वेळा, चौथा वार 4 वेळा, पाचवा वार 4 वेळा, सहावा वार, सातवा वार 4 वेळा. काय झालंय, 7 वार गुणिले 4 वेळा आले तर झाला 28 दिवसांचा महिना. हा झाला 28 दिवसांचा महिना. ह्याच्यामध्ये कोणताही वार 5 वेळा आला का? नाही. सामान्य दिवसाच्या ह्याच्यात 5 वेळा आलेला वार किती होता? 0. 5 वेळा आलेला वार 0, म्हणजे सगळे वार 4 वेळाच आले. आता पुढची रचना तुमच्या लगेच लक्षात येईल. बघा मी काय सांगतोय, हा बघा बरं, पुढची रचना लगेच तुमच्या लक्षात येईल. आता इथं बघा मी काय लिहितोय आता. त्याच्यानंतर फेब्रुवारीच महिना, ठीक आहे, पण 29 दिवसांचा. आता सांगा, तुमच्याकडे हे 7 वार तर 28 दिवसांचे आहेत, कुठलाही एक वार फक्त एक वाढवा, 5 दिवसांचा करा. बघा महिना तर पहिल्या तारखेचा जो वार आहे ना तो मी 5 दिवसांचा केला, पहिल्या तारखेचा 5 दिवसांचा केला, नंतर हा 4, हा 4, हा 4, हा 4, 4, 4 झाले 7 वार. बघा बरं, 1 2 3 4 5 6 7, 7 गुणिले 4 तुमच्याकडे होतेच, म्हणजे हे सगळे त्याच्यात फक्त एक दिवस वाढला. 28 दिवसांच्या फेब्रुवारीमध्ये एक वार 5 दिवसांचा आला, झाला ना 29 दिवसांचा महिना. लीप वर्षातल्या महिन्यामध्ये जो वार कोणताही एक वार 5 वेळा येईल, कोणताही एक वार. हे जर तुमच्या लक्षात आलं तर आता 30 दिवसांच्या महिन्यात, 30 दिवसांच्या महिन्यात 28 मध्ये 0 वार होता, याच्यामध्ये 5 दिवसांचा महिना एक वार आला. आता याच्यामध्ये कोणतेही 2 वार 5-5 दिवसांचे करा, बरोबर आहे. इतर महिना लिहितो, ठीक आहे, इतर महिना 30 दिवसांचा, 30 दिवसांचा इतर महिना. बघा बरं, ह्याच्यात एक वार 5 दिवस, दुसरा वार 5 दिवस आणि बाकीचे सगळे वार 4-4 दिवस, कोणतेही वार. झाली का टोटल? कशी? हे 7 चौक 28 होते, 29 आणि 30, बरोबर 30 झाले ना याच्यात. म्हणजे 30 दिवसाच्या महिन्यामध्ये, 30 दिवसाच्या महिन्यामध्ये 2 वार 5 वेळा येतात. आता आपण इथं सूत्र लिहू. 28 दिवसामध्ये 5 वार किती? 5 दिवस 5 वार येतो का? 0. 5 वार किती आहे? 0. 29 दिवसाच्या याच्यामध्ये 5 वार किती वेळा येतो? एक वार, एक वार 5 वेळा.
एक जो वार आहे आपण त्याला एक करू. एक वार, ठीक आहे, एक वार 5 वेळा, कोणता आला? 0. परत एक वार 5 वेळा किती आले? एक आला. 29 दिवसामध्ये एक आला. मग 30 दिवसाच्या महिन्यामध्ये एक वार, एक वार 5 वेळा, कोणताही एक वार, असं किती वेळा आलं? 5 वेळा. 2 वार आले, म्हणजे याच्यामध्ये 2 वार आले, 2 वार 5 वेळा. आणि 31 दिवसांच्या याच्यात, 31 दिवसांच्या याच्यात 3 वार 5 वेळा, बरोबर? 3 वार 5 वेळा. ठीक आहे. आता 31 दिवसांचा महिना आपण काढू. इतर महिना आहे 31 दिवसांचा. 7 चौक 28 सगळे तुम्ही देणारच आहेत, म्हणजे इथे 4 लिहिला, इथे 4, इथे 4, इथे 4, ठीक आहे, इथे 4, इथे 4, इथे 4 आणि इथे 4, हे झाले 28. इथे एक प्लस करा, इथे एक एक वार वाढवा, एक वार वाढवा, म्हणजे हा झाला 5. आले 5 वार 3 वेळा. म्हणजे एक वार सोमवार जर आला तो 5 वेळा येईल, मंगळवार 5 वेळा, बुधवार 5 वेळा, मग गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार हे 4-4 वेळा येतील. ही टोटल तुमची झाली 31 दिवसांची. समजले काय होतंय? आपण वारांची रचना केली, महिन्यांची रचना केली. भारतीय खगोलशास्त्रामध्ये पंचांग हा जो भाग आहे ना, खूप खूप दीर्घ आणि प्रदीर्घ अभ्यासासारखा. आपण फक्त ठोकताळे आणि सोपे सूत्र बघितलेत. आत्ताशी आपण काय केलंय, इंग्रजी महिन्यांचं बघितलं. हे सुद्धा आपण काय केलं, इंग्रजी महिन्यांचं. आपलं जे पंचांग येते तर इंग्रजी महिन्यांपेक्षा प्रगत आहे. आपल्या पंचांगामध्ये म्हणजे मराठी महिन्यांच्या पंचांगामध्ये 100 वर्षानंतर चंद्रग्रहण कधी येणार हे सुद्धा सांगितलेलं आहे. नासा सुद्धा त्या गोष्टींचा उपयोग करतो. इतकं खगोल विज्ञान आपलं जे आहे ते प्रगत आहे. ओके, मग आता मला सांगा, इथं आपण फक्त रचना काय केली, प्रत्येक वाराला फेब्रुवारीच्या 28 दिवसांमध्ये थोडं रिवाइज करतो. फेब्रुवारीच्या 28 दिवसांमध्ये बरोबर सगळे वार 4च वेळा आले, सगळे वार 4 वेळा. 29 मधला जो लीप वर्षाचा फेब्रुवारी होता, हा लीप होता, त्याच्यामध्ये एक वार, कोणताही एक वार, मी असं म्हणत नाही कोणताही, कोणताही एक वार हा 5 वेळा येईल. त्याच्या पुढे 30 दिवसांच्या याच्यात 5 वेळा येणाऱ्या वारांची संख्या 2 होणार आहे. ही ही ओके, इथं आला, इथं आला, इथं आला, 2 वेळा. आणि 31 दिवसांच्या याच्यात 5 वेळा येणारे वार 3 असतील. ही रचना तुम्हाला समजली का? हे जर आवडलं असेल तर लाईक करा आणि तुमचं नाव टाका तुम्हाला आवडलं असेल तर. ठीक आहे, महिने आपण मांडले. आता आपण आपल्या जुन्या उदाहरणाकडे जाऊ. ओके, चला.
तुम्हाला आधी सांगितलेले महिने समजले का, लक्षात आले का? ओके, आता आपण आपल्या मूळ प्रश्नावरती येऊ. ठीक आहे, 1 ऑगस्टला, सॉरी 8 ऑगस्ट 2017ला शनिवार होता. बघा इथं 8 ऑगस्ट आहे, 8 ऑगस्टला शनिवार आहे. ठीक आहे, शनिवार. तर आता बालदिन काढायचा आपल्याला. मला सांगा 8 नंतर 7 दिवसांनी तोच वार परत येईल की नाही? 8 नंतर 7 दिवसांनी तोच वार रिपीट होईल. 8 मध्ये 7 मिळवा, 8 आणि 7 15, काय झाला 15 ऑगस्ट. कोणता वार येणार आहे? शनिवार. ओके, म्हणजे जो 8 ऑगस्टला होता तोच वार पुन्हा 15 ऑगस्टला आला. 8च्या आधी 7 दिवस मागे जा, कोणता ऑगस्ट असन? 1 ऑगस्ट. 1 ऑगस्टला कोणता वार असन? तोच वार शनिवार. म्हणजे 1 तारखेला शनिवार आला, कारण आपण ते कशावरून काढलं? 8 ऑगस्ट वरून. त्याच्या 7 दिवस आधी गेलो, त्याच्यानंतर पुढचे 7 दिवस आधी गेलो. इथं -7 केले, इथं +7 केले, बरोबर ना? +7. ठीक आहे, 15 ऑगस्ट आला. त्याच्यानंतर पुढची तारीख काढून बघू, 1-2 मिनिटं जातील फक्त. 22 येते, बरोबर? 7 दिवस मिळवा ना, 15 आणि 7 22, त्याला किती येणार आहे? शनिवारच. म्हणजे प्रत्येक शनिवार हा प्रत्येक 8-8 दिवसाला वार वाढणार. अजून 7 मिळवा, 2 मिनिटं फक्त. ओके, काय येत आहे? शनिवार +7 +7 ऑगस्ट. आता मी बाजूला लिहिलेल्या सूत्राकडे बघा. हे सूत्र आहे जे आपण आधी दोन भागात घेतलं, स्वाटी बाशी, स्वातंत्र्य दिन, टिळक दिन, बाल दिन आणि शिक्षक दिन. <clears throat> त्याच्यातला एक एक शब्द घेतला, स्वा टी बा शी. ह्या प्रत्येक तारखेला 15 तारीख, 1 तारीख, 1 ऑगस्ट 15 ऑगस्टला असतो, 1 ऑगस्ट, 14 नोव्हेंबर, 5 सप्टेंबर, एकच वार असतो. झालं तुमचं उत्तर. काय तुम्हाला सांगितलेलं आहे 8 ऑगस्टला शनिवार, मग 15 ऑगस्टला शनिवारच ना, आणि 1 ऑगस्टला तुमच्या आधी तुम्हाला माहिती इकडचा. मग जर 15 ऑगस्टला शनिवार असन, 8 ऑगस्टला शनिवार असन, तर बाल दिनाचं हे सूत्र सांगते ना की स्वातंत्र्य दिनाचाच वार रिपीट होतो. म्हणजे स्वातंत्र्य दिनाचा 15 ऑगस्टचा वार 14 नोव्हेंबरला येईल, त्या वर्षीचा बाल दिनाचा वार शनिवारच असेल. आले लक्षात? कारण प्रत्येक वार 7-7 दिवसांनी पुढे जातो, तोच वार रिपीट होतो. आज 1 तारखेला सोमवार आला तर 8 तारखेला सोमवार येणार, 8ला आला तर 8 आणि 7 15, 15ला सोमवार, 15ला आला तर 7 दिवसांनी 15 आणि 7 22ला सोमवार येणार, असाच वार येणार. आणि मग हे किती छान, किती सोपं आहे बघा बरं. हे स्वाती भाषेचं सूत्र लक्षात ठेवा किंवा पाठ करा. ओके, <clears throat> तुमचा वर्ग असेल, घरात असाल, घरात जिथं बसता, जिथं अभ्यास करता, टेबल असेल, जागा असेल, तिथं एका कागदावर चिटकवा.
तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये असे बहुतेक सूत्रांचे कागद डायरीत किंवा ह्याच्यात लिहिले पाहिजे. ठीक आहे, आले लक्षात? चला आता आणखी उदाहरण घेऊ. ओके, चलो आता तुमच्या समोर ते सूत्र मी तसंच ठेवलेलं आहे स्वाटी बाशीचं. हा, म्हणजे याला मी पुन्हा लिहून ठेवतो, स्वा टी बा आणि शी. ठीक आहे, त्याला न गिरवता. ओके, स्वाटी बाशी एकच वार. हा, एकच वार हा शब्द पण लक्षात ठेवायचा. स्वाटी बाशीला एकच वार. टिळक जयंतीला गुरुवार होता, टिळक जयंतीला गुरुवार होता, तर त्या वर्षी 15 नोव्हेंबरला कोणता वार असेल? तुम्ही म्हणतात सर त्याचा आणि याचा काय संबंध? हे काय सूत्र स्वाटी बाशीचं? जर टिळक जयंतीला टिळक जयंतीला जर तुमचा वार म्हणजेच 1 ऑगस्टला, 1 ऑगस्टला तुमचा गुरुवार होता, तर त्याच्या संबंधित नोव्हेंबर महिन्यातला जो महिना आपल्याला माहिती जो सूत्रात आहे, नोव्हेंबर मधला एक वार याच्या समान येतो तो असतो बालदिन. बालदिनाचा जो वार येतो तुम्हाला लगेच निघेल. हे सूत्र असेच दिलेले असतात, म्हणजे प्रश्न सुद्धा असे असतात जे सूत्रांशी रिलेटेड असतात, असे भेग देत नाहीत काही पण गोंधळात टाकणारे, त्याला सूत्र लावलेलं असतं. मग याला सूत्र आहे, या दोन्हींचा वार समान आणि तो वार आपल्याला माहिती आहे 14 नोव्हेंबर असतो तो दिनांक. ती 14 नोव्हेंबरला कोणता वार येईल? हा जो गुरुवार आहे तोच 14ला येईल गुरुवार. ठीक आहे, मग तुम्हाला 14 कळल्यावर 15 काय येईल? त्याच्या पुढचा वार, म्हणजे गुरुवारच्या पुढचा 15 नोव्हेंबरला काय येणार आहे? 15 नोव्हेंबरला शुक्रवार. ओके, किती सोपं असतं, बरोबर आहे. मग आता मला सांगा, आणखी एक प्रश्न इंटरेस्टिंग देतो तुम्हाला. ठीक आहे, चल, हा लक्षात आलाय का की कोणता वार होता? आपल्याला टिळक जयंतीवरनं बालदिन कळला, कारण याच्या आधीचा दिवस पाहिला आपण, याच्या आधीचा दिवस आपल्याला माहिती होता बालदिन, आणि तो सूत्रात होता. टिळक जयंती आणि बालदिन एकाच दिवशी, या सूत्रावरनं आपण ते काढला. ठीक आहे, चल पुढचा महिना पाहू. तुमच्या समोर एक नवीन सूत्र मी ठेवलेलं आहे, खूप कॉमन आहे, सगळीकडे वापरलं जातं. त्याच्या मदतीने काय करायचं ते आपण ठरवू. ओके, बघा आता 1 जानेवारीला जो वार असतो सामान्य वर्षात, मी शब्द काय वापरलाय? सामान्य वर्षात. ठीक आहे, लीप वर्ष नाही, सामान्य वर्षांमध्ये. ठीक आहे, 1 जानेवारीला जो वार असतो तोच 31 डिसेंबरला असतो. बघा किती सोपं सूत्र आहे सामान्य वर्षामध्ये. मग आता आपण असं धरू 1 जानेवारी 2017ला, ठीक आहे, किंवा हा 1 जानेवारी 2017 घेऊ, लीप वर्ष नाहीये. हा ठीक आहे, 1 जानेवारी 2017ला गुरुवार होता असं आपण धरलं, गुरुवार. ठीक आहे, तर त्याने विचारलंय 1 जानेवारी 2018ला कोणता वार असेल?
1 जानेवारी 2018 घेतलं बरं का मी आता, 2018 कोणता वार असेल? आता मला सांगा, 1 जानेवारी 2017ला गुरुवार, मग त्याच वर्षी डिसेंबर महिन्यात कोणता वार येतो? 31ला गुरुवारच येतो. म्हणजे याच्यावरनं आपण शेवटी आलो 31 डिसेंबरला आलो. कुठं आलो? 31 डिसेंबर 2017ला गुरुच वार, म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला गुरुवार होता, हे सूत्र आपल्याला सांगतो. त्याच वर्षाच्या शेवटही गुरुवार होता. मग पुढच्या वर्षाचा पुढचा पहिला दिवस त्याच्या पुढचा गुरुवारच्या पुढचा शुक्रवार असेल. कोणता वार असेल? शुक्रवार. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला एक दिवसांनी पुढचा वार दिला, <coughs> किंवा आता तुमच्याकडे हा पुढचा वार आला ना 1 जानेवारीला, जर तुम्हाला विचारलं की 1 जानेवारीला कोणता वार असेल आणि त्याच्यानंतरच्या 8 दिवसांनी कोणता वार असेल, तर 1 तारखेला जर शुक्रवार आला हा तुमचा, तर 1 तारखेला शुक्रवार आलेला आहे, तर 8 दिवसांनी शुक्रवारच, तर 15 दिवसांनी शुक्रवारच. अहो तो 7-7 दिवसांनी वार बदलतो ना, याच्यात +7 करा, याच्यात +7 करा, याच्यात +7 करा, वार बदलत वाढत जातो. समजलं? त्याच्यासाठी मी सुरुवातीला तुम्हाला ते महिने ते समजून सांगितलं. ओके, <clears throat> आता ममगानाचं सूत्र बघू आणि मग थांबू. ठीक आहे, चलो. या उदाहरणामध्ये आपल्याला जे सूत्र आहे जे समजून घ्यायचे, कॉमन आहे, काही विशेष नाही, तर ते सूत्र आहे ममगाना. ठीक आहे, म म गा ना म्हणजे काय हो? 1 मेला महाराष्ट्र दिनाला, महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबरला आणि नाताळाला एकच वार असतो. कोणता वार असतो? जो या असेल तो एकच वार. या तिन्हीचा जो वार असतो तो समान असतो. कोणता वार असतो? समान वार. ठीक आहे, हे सूत्र लक्षात घ्या. म्हणजे महाराष्ट्र दिनाला आपला निकाल लागतो शाळेचा, बरोबर? स्टेट बोर्डाच्या शाळांचा 1 मेला निकाल लागतो जनरली, सीबीएसईचा वेगळा लागतो एप्रिल महिन्यात. महात्मा गांधी जयंती जी आहे ती 2 ऑक्टोबरला असते, बरोबर? अहिंसा दिन. त्याच्यानंतर नाताळ, क्रिसमस सणाचा दिवस, बरोबर? तो हे तिन्ही वार एका दिवशी येतात, 3 वार मम गाना. त्याला आपण शॉर्ट काय केलेलं आहे? म म गा ना. मम गानाचं सूत्र एकच वार, एक वार. हे लक्षात आलं? आता प्रश्न वाचू, प्रश्न वाचा आणि लक्षात घ्या. 1 मे 2017ला गुरुवार होता, 1 मेला, बरोबर आहे? तर त्या वर्षी 31 डिसेंबरला कोणता वार येईल?
आता काय करायचे, तुम्हाला 1 मे कळला, तुमच्याकडे सूत्र आहे त्या महिन्याच्या जवळ जाणाऱ्या महिन्यातलं सूत्र. बघा मी काय म्हणतोय, 1 मे मध्ये गुरुवार होता, आपल्याला डिसेंबर मधला ह्याच्यावरनं एक वार काढता येईल. डिसेंबर मध्ये नाताळ असतो, नाताळाच्या 25 तारखेला आपण वार काढू शकतो. सूत्र काय सांगते मग गाना, म्हणजे महाराष्ट्र दिनाला जो वार होता, महाराष्ट्र दिन 1 मे, ठीक आहे, 1 मे ला जो वार होता गुरुवार, तोच वार नाताळाला सुद्धा असणार. ठीक आहे, नाताळ 25 डिसेंबर, बघा आपण जवळ गेलो आता, ठीक आहे, 25 डिसेंबर तेव्हा पण काय आला, गुरुवार आला. आला की नाही गुरुवार? कारण आपल्याला सूत्र दिले ना या तिन्ही याला एकच वार, म्हणजे तुम्ही सरळ मे महिन्यातून दिवस दिवस काढायची गरज नाही, डायरेक्ट डिसेंबरला गेले. आणि आता तुम्हाला काढायचा 31 डिसेंबर, कोणता काढायचा आहे? 31 डिसेंबर. आता तुम्ही उत्तर सांगा बरं कोणतं येईल. ठीक आहे, सांगा उत्तर कोणतं येणार आहे. किती सोपं झालं आता. या 25च्या मध्ये 6 दिवसांनी वार काढा, 25 दिवसांनी. आता 25 नंतर डायरेक्ट 7 दिवसाचा वार काढा ना. 25 नंतर 7 म्हणजे काय येईल? 32 तारीख. 32 तारीख तर नसती, मग 1 तारखेचा वार आला तुम्हाला. ठीक आहे, त्याच्याऐवजी 6 दिवस करा. गुरुवारच्या पुढे 6 दिवस जा बरं. गुरुवारच्या पुढं कोणकोणता येतो? गुरुवारच्या पुढं 26ला शुक्रवार, 27ला शनिवार, 28ला रविवार, 29ला सोमवार, याला 31ला कोणता वार आला? एक दिवस बिफोर, गुरुवारच्या बिफोर कोणता? बुधवार. कोणता आला? बुधवार. ओके, आले लक्षात? कारण 7 दिवसानंतर जर 32 तारीख असती तर 32ला तर रिपीट झाला असता, म्हणून कोणता आला? बुधवार आला. ओके, 7 दिवसांनी तो परत होतो. अशा प्रकारे नाताळ, महाराष्ट्र दिन आणि महात्मा गांधी जयंतीचा वार एक असतो. आपल्याला त्याच्यावरनं डिसेंबर महिन्यातला वार निघाला आणि पुढच्या 7 दिवसाचा आपण काढला. 5 दिवसाचा असता तर ह्या गुरुवारमध्ये 5 दिवस मिळवायचे. ओके, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.